मी मनापासून आभार मानेन, कारण आम्ही 2-3 दिवसापासून, ज्या दिवसापासून रस्त्यावर बसलो, रस्त्यावर उतरलो, त्या दिवसापासून तुम्ही आमच्याबरोबर ऊन, पाणी, वाऱ्यात उभे आहात आणि आमच्या सर्व बातम्या आपण कव्हर केल्यात. तुमच्या सपोर्टमुळं आम्हाला खूप मोठी अशी ताकद मिळाली आहे. म्हणून आम्ही सर्व पत्रकारांचं, सगळं channel, print media असतील, डिजिटल मीडिया असतील, सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आम्ही नाशिकच्या दिशेने रवाना होत आहोत. धन्यवाद.
मला काही मिनिटापूर्वी अश्रू देखील अनावर झाले होते, त्याचं कारण काय?
विषय कसा आहे वा, प्रत्येकाचं स्वप्न असतात, प्रत्येकाच्या आईवडिलांचे स्वप्न आहेत की आपल्या पोरांनी नोकरी लागावं, बरोबर आहे. आणि आम्हाला काय हौस नाही रस्त्यावर उतरून आणि हे उद्योग करायची, कारण आम्ही शिकलेले आहोत, आम्हाला समजतंय कायदा आणि सुव्यवस्था काय असते आणि कसे असते. परंतु जर आमच्या हक्काच्या नोकऱ्या जर आम्हाला भेटत नसतील तर साहजिकच आहे ना, कोणाच्याही डोळ्यात पाणी येणारच आहेत. आज समोर आमच्या नोकऱ्या आहेत आणि आम्हाला जर नोकऱ्यांपासून हिरावलं जात असेल तर साहजिकच अश्रू कोणाला येणार?
का राजकारणाचा इथं या ठिकाणी वास यायला लागले, त्याच्यामुळे तुमचं मन कुठंतरी खच्चीकरण झालं?
काय होतंय, इथं आंदोलनामध्ये लोक येतात, ज्याची त्याची पोळी शेकण्याचं काम करतायत, यायचं, पाठिंबा द्यायचा, बाजूला निघून जायचं, नंतर कोणीतरी येतं, त्रास देतं, ते आंदोलन चिघळण्याचं काम होत आहे. याचं आंदोलन आहे, यांचं सपोर्ट आहे म्हणून हे त्यांच्याच बाजूने करतात, असं काहीच याच्यामध्ये काही संबंध नाही. सगळ्या लोकप्रतिनिधी असतील, जे या आंदोलनामध्ये सहभागी होऊन पुढं प्रतिनिधित्व करत असतील, त्या सर्वांचं यामध्ये स्वागत आहे, कारण सगळ्यांचं श्रेय या ठिकाणी लागणार आहे आणि सर्व आदिवासी समाजासाठी सर्वांचं हे देणं आहे, समाजाप्रती त्यांचं देणं आहे आणि ते त्यांनी निभावं असं आम्ही म्हणतो. प्रत्येकाने लढावं आणि त्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. उलगुलान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मात्र या ठिकाणी म्हणावं तसं आम्हाला प्रशासनाचं आणि आमच्या आदिवासी बांधव, मी खास करून सांगेल की आमचेच आदिवासी बांधव यांचं या ठिकाणी आम्हाला जो योगदान हवा होता तो खरं भेटलेला नाही आणि याच्यामध्ये कुठेतरी आता राजकारणाचं वास यायला लागलं असं आम्हाला वाटतंय. हे आंदोलन राजकारण्यांचं नव्हतंच मुळात, तर या ठिकाणी जे समाजाचे आहेत ते समाजाची लोक, ज्यांना समाजाची जाण आहे ते समाजाचं प्रतिनिधित्व करत आहेत. आमची सर्वांना विनंती आहे, ज्यांनी त्यांनी सर्वांनी त्याच्या त्याच्या परीने प्रयत्न करावेत की या मुलांना नोकऱ्या कशा लागतील, हा त्याचा त्याचा प्रश्न आहे, त्यांनी तो प्रयत्न करावा, आम्ही मान्य करतो त्या गोष्टी. मात्र या ठिकाणी कुठेतरी आता हा जरा रस्ता दुसऱ्याच बाजूने चालला असं आम्हाला वाटायला लागलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आमच्या तरुणांना असं विनंती करतोय की आम्ही या ठिकाणी आंदोलन संपलं असं नाही म्हणत, हे आंदोलन चालूच राहणार आहे, ते अविरत चालणार आहे. आम्ही फक्त काय केलं की या ठिकाणाहून जे शिष्टमंडळ आहे या ठिकाणी आम्ही काल बसलो, सर्वांनी चर्चा केली आणि त्यानंतर आता आम्ही जे नाशिक या ठिकाणी जे आमच्या आदिवासी उमेदवारांचं जे पात्रधारक उमेदवार आहेत त्यांचं आंदोलन जे आहे ते सध्या नाशिक या ठिकाणी सुरू आहे. त्यामध्ये काही आदिवासी समाजाची लोकं आहेत, जे आदिवासीचं त्यांना देणं आहे, ते लोक उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी का होईना, कारण त्या आमच्यासाठी जर बसले असतील तर आम्हाला तिथं जाणं आमचं कर्तव्य आहे. आम्ही एक पात्रताधारक आम्ही उमेदवार आहोत, कारण मी स्वतः पात्रताधारक एक उमेदवार आहे, पेसा भरतीसाठी खोळंबलेलो आणि त्यामुळं आम्ही आमची या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये जाण्यासाठी आमचं ते एक नियोजन त्या पद्धतीने ठरलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही त्या या ठिकाणी आज सर्वांना, सर्व तरुणांना विनंती केलेली आहे आणि आम्ही या ठिकाणाहून आता निघत आहोत.